नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. भजन स्पर्धेत हनुमान भजन मंडळ बेलवडे द्वितीय क्रमांकाने सन्मानित, हबब बाबुराव पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. पेण विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीतर्फे भजन अमृत भजन स्पर्धा 2024 वारकरी भजन आणि संगीत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या भजन स्पर्धेत हनुमान भजन मंडळ बेलवडे हे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. हे पारितोषिक त्यांना पंडित भीमसेन जोशी यांचे पट्टशिष्य आनंद भाटे यांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. बाबुराव पाटील शास्त्रोक्त गायक असून वागण्यात नम्रता, लीनता, स्वभाव मनमिळाऊ असून गायनाची आवड त्यांच्यात रुजली आहे. या स्पर्धेत आपल्या मंत्रमुग्ध आवाजाने प्रेक्षकांची मने जिंकली. त्यांच्या या कलेमुळे बेलवडे गावाचे गायक बाबुराव पाटील यांच्यावर अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव या ठिकाणी होताना दिसत आहे.